नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत बोंबीलचं कालवण कसं करायचं ते सांगणार आहे. त्यातल्या त्यात मसाला कसा वापरायचा त्या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बोंबीलचे मी तुकडे घेतलेले आहे, बोंबील साफ करून घेतलेले आहे आणि स्वच्छ करण्यासाठी त्यामध्ये ज्वारी बाजरीचं पीठ घातलेलं आहे. ज्वारी बाजरी जे असेल ते घाला, पण एकदम व्यवस्थित चोळून इथे आपल्याला हे ठेवायचे आहे आणि पाच ते दहा मिनटं याला आपण साईडला करून घेऊया, कारण की याच्यातला जो वरची मळी वगैरे असते ते निघून जाते. त्यासाठी मी येथे पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे पाच ते दहा मिनिटांसाठी. चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मी येथे पांढरे तीळ घेतलेले आहे. आता आपण कालवणासाठी एक रस्सा रस्सा भाजी बनवतोय यामध्ये. तर रस्सा भाजीसाठी आपल्याला एक मिश्रण करणं गरजेचं आहे, एक मसाला. तर तो मिश्रित मसाला कसा असेल तेच मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर थोडेसे दोन चमचे तेल घ्याय दोन चमचे तिल तीळ घ्यायची. तिळीला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तीळ थोडीशी तडतडल्या गेल्यानंतर तिला काढून घ्यायचं आणि तिला खरपूस होईपर्यंत भाजायचं, जेणेकरून ती जळायलाही नको आणि आपली तिळीचा जो खरपूसपणा आहे तो भाजीमध्ये निघून येतो. तर आता तर मी तव्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे. खोबरं बी आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. मी ते खिसणीने थोडंसं खोबरं लांब लांब शेपमध्ये कापून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला भाजताना सोपं पडतं आणि व्यवस्थित ते लवकर भाजून जातं त्याच्यासाठी. तर मी तुम्हाला एक दिवशी ही टिप पण दाखवणार आहे, वेळ पण कमी वाचतो, तीही तुम्हाला पुढे मी दाखवेल पुढे हळूहळू. काही गोष्टी आहे, एकदम मला सगळ्या गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, काही वेळेस माझी घाई धा धावपळ होऊन जाते, त्याच्यामुळं होतात काही गोष्टी. तर आता मी येथे खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, तेही काढून घेऊया. खोबरे तीळ व्यवस्थित भाजल्या गेली आहे. आता यामध्ये एक पळी तेल ॲड करून घेणार आहे. एक पळी तेल आपण कांदा फ्राय करण्यासाठी ॲड केलेला आहे. कांदा व्यवस्थित आपण इथे चिरून घ्यायचा आहे, उभा उभा कसाही चिरा, काही फरक पडत नाही. नंतर आपण मिक्सरला त्याला बारीकच करणार आहोत, त्याच्यामुळे थोडा जाड किंवा बारीक इथे डिपेंड नाही करत, फक्त आपल्याला कांदा इथे भाजून घेणं महत्त्वाचं आहे. पण तो कांदा व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीक छोटे तुकडे करूनसुद्धा कांदा चिरून व्यवस्थित भाजू शकता, असा नाही करता आला तर. आता मी जास्त लोकांची भाज्या कर करायची मला सवय असल्यामुळे मला हाताला ती सवय झालेली आहे. तुम्ही नवीन मुलं असेल तर थोडंसं कटिंग करा, बारीक कट केला तरी तुम्ही फक्त कांदा व्यवस्थित परतून घेणे हे महत्त्वाचे, हे लक्षात घ्या. तर आता मी पुढे दाखवते तुम्हाला की मी कांदा कसा परतवलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला थोडासा गुलाबी आणि थोडासा काळसर असा हा आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. ही एकदम परफेक्ट पद्धत आहे, लक्षात घ्या. कांदा कुठेही जळलेला नाही आहे. तर आता आपण हे मिक्सरला वाटण बी करून घेणार आहोत आणि एकीकडे आपलं कालवणचे जे बोंबील होते तेही स्वच्छ धुतले गेले तीन पाण्याने. त्यानंतर मी एक पातेल्यामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे तापाला. हा मसालाही आपण आता मिक्सरला काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे, एक चमचा जिरं ॲड केलेला आहे. त्यानंतर मी येथे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून ठेवलेली होती. मी आपला ठेचायचा प्रकार दाखवलेला आहे, ती तोच ठेचा येथे मी वापरलेला आहे झटपट, कारण की दोन चमचा एक चमचा तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही टाकू शकता आणि चवीला तीनपट वाढवू शकता. तर येथे मिक्सरलाही मी तो दुसरा मसाला काढून घेतलेला आहे वाटणाचा. यामध्ये कांदा, खोबरं आणि तीळ आहे, हाही यामध्ये ॲड करून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता आपल्याला इथे कांदा अतिशय बारकाईने परतून घ्यायचा आहे. मसाला कुठेही जळायला नको. मसाल्याला खूप व्यवस्थित अशा लेवलमध्ये फिरवायचा आहे जेणेकरून मसाला हलका होईल. खूप चांगल्या पद्धतीने भाजा जेणेकरून मसाल्याची चव वाढेल. जितका तुम्ही चांगला भाजणार तेवढा मसाला हा उत्तम पदार्थाचा कट देतो, हे लक्षात घ्या. या स्टेजवर की आपल्या मसाल्यामध्ये थोडं तेल कमी पडते तर तुम्ही दोन पळी ॲड करा. एकदम तरीबाज भाजीसुद्धा तुम्ही या स्टेजला करू शकता. तर अशा पद्धतीने मसाला कंटिन्युअसली हलवत आहे, हे लक्षात घ्या. आता यामध्ये मी पुढे काही मसाले ॲड करणार आहे ते दाखवते. तर घरगुती मसाले आहे मीठ, हळद, लाल तिखट आणि एक मी बाहेरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. कांदा मसून लसूण मसाला माझ्याकडे आता सध्या अवेलेबल नाही आहे, तर मी मार्केटचा आणून घेतला होता. फ्युचरमध्ये मी तुम्हाला तेही दाखवणार आहे रेसिपीमध्ये. आणि मिक्स करून घ्यायचं. आता माझ्या घरामध्ये थोडं तिखट कमी खातात, त्याच्यामुळे मी कमी लेवल वापरलेली आहे. तुम्ही येथे एक एक चमचा ॲड करू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि व्यवस्थित इथे ढवळून घ्यायचं. मित्रांनो, एक लक्षात घ्या, मी दोन तीन वेळेस सांगते की मसाला व्यवस्थित भाजणे फार गरजेचं आहे, नाहीतर भाजी ही पाणी सोडते. ठीक आहे. तर या स्टेजला तेल आणि पाणी थोडं थोडं मिक्स करायचं आणि चांगल्या पद्धतीने हाय फ्लेमवर आपला मसाला हा करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला अतिशय व्यवस्थित कलर आलेला आहे, चवही मेंटेन केलेली आहे आणि तरीसुद्धा सोडलेली आहे. तर ही आपली लेवल अतिशय परफेक्ट आहे, हे लक्षात घ्या. आता ह्या स्टेजला तुमची जेवढी क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा.
तर येथे मी जे बोंबील आपण स्वच्छ धुवून ठेवले होते तेही मसाल्यात ॲड करून घ्यायचे, कारण की वरतून आपण ज्यावेळेस उकळी देतो भाजीला आणि तेव्हा टाकतो तर ते मसाले असे भाज म्हणजे तळलेले नसतात आणि थोडे कचप माझ्या मते तरी ते कच्चे असतात असं मला वाटतं. आणि डायरेक्ट टाकण्यापेक्षा मसाल्यात फ्राय करून घ्या. गरम पाणी ऑलरेडी केलेलं आहे भाजीमध्ये, ते ॲड करा आणि त्याच्यानंतर तुम्ही तिला तीन शे तीन उकळी देऊन घ्या, तरी एकदम इझिली तुमची भाजीची चव मेंटेन होऊन जाते. ही सर्वात महत्त्वाची बोनस टिप यामध्ये माझ्याकडून तुम्हाला. तर यामध्ये माझ्या जेवढी क्वांटिटी आहे त्यानुसार मी याच्यात पाणी ॲड केलेलं आहे दोन ग्लास भरून. तुम्ही याच्यामध्ये तीन ते चार ग्लास ॲड करू शकतात मसाल्याची लेवल बघून सना. तर या इथे मी तीन लोकांसाठी भाजी बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी इथे दोन ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि येथे आपल्याला तीन उकळी येऊ द्यायची आहे. पहिली उकळी आपण हाय फ्लेमला करूया आणि नंतर यामध्ये आपण स्लो गॅसवर करूया. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं पाणी मेंटेन केलेलं आहे मी जेवढे माझी क्वांटिटी त्यानुसार. तर मी येथे तीन ग्लास बरोबर पाणी ॲड केलेलं आहे आणि आता याला तीन उकळी आपण काढून घेऊया. तर मित्रांनो भाजीला एक उकळी आलेली आहे. यामध्ये मी एक चमचा भरून ज्वारीचं पीठ ॲड करणार आहे. हे तर मित्रांनो येथे एक चमचा मी ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही एक घेऊ शकता, पण आपण जेव्हा असं चिकन मटन वगैरे करतो त्यावेळेस जर दोघी एक एक चमचा घेतला ना तर भाजीची चव काहीतरी वेगळीच लागते, म्हणजे एकदम चविष्ट ही भाजी होते. आणि त्यातल्या त्यात आता आपण याला थोड्याशा गुठळ्या वगैरे काढून घ्यायच्या त्या पिठाच्या. आणि ज्यावेळेस आपण चार ते पाच लोकांचं बनवतो आहे त्यावेळेस एक एक चमचाच घ्यायचं, बे ज्वारी आणि बाजरीचं पीठ जास्त घ्यायचं नाही, नाही तर भाजीची जी लेवल आहे ती वेगळीच होऊन जाते आणि भाजी ही विस्कळीत होऊन जाते. त्यामुळे भाजीला पण काही मेंटेन प्रमाण आहे ते पण लक्षात घ्या, जास्तीचंही व्हायला नको आणि कमीही व्हायला नको, हे लक्षात घेणे गरजेचं आहे. एक उकळी आल्यानंतर असं आपण ज्वारी बाजरीचं पीठ मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणीसारखं करायचं आणि त्या भाजीमध्ये सोडायचं, हळूहळू सोडायचं, गॅस कमी करायचा आणि एकदा मिक्स करून घ्यायचं, असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं, हे लक्षात घ्या. कारण की लगेच टाकलं आणि मिक्स नाही केलं तर ते गुठळी होऊन जाते, ज्वारीचं पीठ असं गुठळी धरतं किंवा मग असं पीठ पीठ लागतं, त्याच्यामुळे ना एकजीव करणं फार गरजेचं आहे. तीन उकळी घेऊन घ्या. तीन उकळीनंतर आपला हा फायनल कट बघा किती मस्त आलेला आहे. अशी व्यवस्थित आपली भाजी हळू स्लो गॅसवर होऊ द्यायची आहे, जेणेकरून तिचा कटही जाणार नाही आणि भाजी अप्रतिम होते. मित्रांनो संपूर्ण टिप्स बारकाईने दाखवलेले आहे. थोडी घाई असल्यामुळे प्रॉब्लेम झाला होता शेवटच्या पॉईंटला की मी फायनल तुम्हाला लुक दाखवू नाही शकली, पण एकदम सुरेख अशी ही भाजी झालेली आहे आणि नक्की करून बघा. सगळं प्रमाणबद्ध मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.